नमस्कार मित्रांनो, 1 जानेवारी 2025 पासून राज्यात होणार नवीन मोठे बदल आणि हे बदल आहेत PM किसान, रेशन कार्ड धारक तसेच संजय गांधी निराधार या योजनांसंदर्भात. तर काय नवीन बदल होणार आहेत याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला जास्त वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, पहिला बदल आहे तो म्हणजे रेशन कार्ड धारकांसाठी. मित्रांनो, 1 जानेवारी 2025 पासून रेशन कार्ड धारकांसाठी दोन नवीन नियम लागू होणार आहेत. यामध्ये पहिला नियम आहे, ज्या रेशन कार्ड धारकांनी अजूनपर्यंत रेशन दुकानामध्ये जाऊन आपली थंब KYC केलेली नाही त्यांचे मोफत धान्य बंद केले जाणार आहे. अर्थात रेशन कार्डवर जितकी नावे आहेत त्यापैकी ज्यांचे थंब KYC झाली असेल फक्त त्यांचेच रेशन धान्य मिळेल आणि ज्यांची KYC बाकी असेल त्यांचे धान्य बंद होणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, रेशन कार्ड धारकांसाठी दुसरी महत्त्वाची अपडेट आहे, ज्या रेशन कार्डमध्ये मयत व्यक्तींची नावे अजूनही समाविष्ट आहेत, म्हणजेच त्या मयत व्यक्तींची नावे रेशन कार्डमधून कमी केलेली नाहीत किंवा लग्न होऊन गेलेल्या महिलेचे नाव अद्यापही माहेरच्या रेशन कार्डवर असेल तर असे सर्व रेशन कार्ड बाद केले जाऊ शकतात. त्यामुळे 31 डिसेंबरपर्यंत ही दोन्ही कामे करून घ्या. त्याच्यानंतर दुसरा नियम लागू होणार आहे तो म्हणजे PM किसान योजनेच्या हप्त्यांसंदर्भात. मित्रांनो, गेल्या 2 वर्षांपासून PM किसान लाभार्थ्यांना सातत्याने eKYC करून घेण्याची सूचना ही शासनाच्या माध्यमातून करण्यात येत होती. अनेक वेळा eKYC करण्याची मुदत वाढवून तसेच पुन्हा पुन्हा संधी देऊन तरीसुद्धा बऱ्याचशा लाभार्थ्यांनी आपली eKYC केलेली नाही. त्यामुळे आता जानेवारी 2025 या महिन्यापासून या PM किसान योजनेचे हप्ते आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेचे हप्ते घेण्यासाठी eKYC सर्वांसाठी बंधनकारक असणार आहे. ज्या लाभार्थ्यांची eKYC बाकी असेल त्यांना पैसे मिळणार नाहीत, अर्थात त्यांचे हप्ते पेंडिंगमध्येच अडकले जातील. म्हणून ज्यांची eKYC बाकी असेल त्यांनी या 2-3 दिवसात करून घ्या. त्याच्यानंतर तिसरा नियम लागू होणार आहे तो म्हणजे संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत असलेल्या लाभार्थ्यांसाठी. मित्रांनो, जानेवारी 2025 पासून संजय गांधी निराधार योजनेच्या आणि श्रावणबाळ निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना DBT मार्फत ऑनलाईन पद्धतीने दरमहा पेन्शन पाठवली जाणार आहे. त्यामुळे सर्व लाभार्थ्यांचे आधार प्रमाणीकरण करून घेण्याच्या सूचना प्रशासनाला शासनाकडून देण्यात आले आहेत. तुमचे आधार प्रमाणीकरण झाले आहे की नाही ते तहसील कार्यालयामध्ये संजय गांधी निराधार योजनेच्या अधिकाऱ्यांकडे जाऊन चौकशी करून घ्या. कारण ज्या लाभार्थ्यांचे आधार प्रमाणीकरण झाले असेल त्यांच्याच बँक खात्यात DBT मार्फत निराधारीचे पैसे जमा होणार आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो, हे 3 महत्त्वाचे बदल 1 जानेवारी 2025 पासून राज्यात लागू होणार आहेत. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.